अज्ञात वाहनाच्या धडकेत बशीरगंज चौकामध्ये एक तरुण ठार झाल्याची घटना घडली आहे. सदर घटना दिनांक 28 मे रोजी रात्री 10:30 वाजता घडली असून दिनांक 29 मे रोजी दुपारी 12 वाजता शहर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आज दिनांक 30 मे रोजी माध्यमांना पोलिसांनी दुपारी 2 वाजता माहिती दिली आहे. बीड शहरातील बशीरगंज चौक ते जिल्हा रुग्णालय या रस्त्यावर दिनांक 28 मे रोजी रात्री 10:30 वाजता अज्ञात वाहनाने धडक दिल्याने परशुराम भीमराव बेंगळे हा 33 वर्षीय तरुण ठार झाला आहे. या प्रकरणी बीड शहर पोलीस ठाणे या ठिकाणी गुन्हा नोंद करण्यात आला आहे. बीड शहरातील बशीरगंज चौकापासून जिल्हा रुग्णालय जाणाऱ्या या रस्त्यावर परशुराम भीमराव बेंगळे हा व्यक्ती जात असताना त्याला एका अज्ञात वाहन चालकाने त्यास जोराची धडक दिली आणि तेथून पसार झाला. परशुराम बेंगळेला जखमी अवस्थेत तात्काळ दवाखान्यामध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आले. मात्र तिथे त्याच्यावर उपचार सुरू होते. मात्र उपचारादरम्यान त्याचे निधन झाले आहे. त्यामुळे अज्ञात वाहन चालकाविरुद्ध मयत परशुराम याचा भाऊ बळजूराम भीमराव बेंगडे यांनी बीड शहर पोलीस ठाण्यात दिलेल्या तक्रारीवरून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याचा पुढील तपास सहाय्यक फौजदार सय्यद हे करत आहेत.